गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक पंधरा या मैदानाचा सुटला आणि लढत चालवली. एक गाडी बाद झाली. सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर गाडी पळते. कॉकटेल आणि पिस्टन बावीस अकरा. सनीच निर्विवाद वर्चस्व आणि मागल्या गाडीवर लक्ष देऊ. पुढे पळणारे.
या ठिकाणी वडकी गावचे.
आजच्या मैदानावरती ज्यांनी अखंड महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडवून देणारं मैदान पार केलं, अशा मैदानाचे आयोजक आदरणीय श्री संदीपभाऊ धाडसी मोडक वडकी यांचं आगमन झालं. त्यांचं संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. भारत केसरी किताबाचं मैदान आणि त्या मैदानाचे आयोजक.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.